काय मुलबाळ?
काय ग?
मुलीला मी मुलबाळ विचारत नाही.
मग
या मुलीच्या पाठीवर काकींना काय मुलबाळ आहे का असं मला म्हणायचं.
आहे आहे आहे, मला मुलगा आहे.
दोन जुळ्या बहिणी.
दोन जुळ्या बहिणी, एक दोन जुळ्या बहिणी पुरी झालेल्या मला.
काय झालं?
होय.
हा.
आणि तशी एखादी गोष्ट विचारली तर जमल का?
नाही रे, विचार काय टेन्शन नाही. आम्ही मालक त्यांना.
मुलीच्या आईच्या तोंडावर मोह बसलं होतं काय?
अहो, हे तुम्हाला काय करायचं?
नाही, बसलो होतो.
तुम्हाला मऊ बसलेलं काय करायचंय?
दक्षिणाशी मतलब ठेवा काका.
बसलो होतो पण यातून उठवून आलो.
जाऊ दे, मला त्याच्याशी काय घेणं.
लग्नाचं लग्नाच्या टायमिंग पुढे जात आहे.
एक काम करा, दहा कोण तर वर बसून मग चष्मा खाली ढकलता का? तुम्ही लय दमवायला लागला,
नाही, हाय, हाय, तो बरं आहे.
दमवायला लागलाय मला दुसरं.
अरे त्याला काचा नाही त्या.
काचा होत्या पण ट्रकाला रवाय नेले ना. एक काम करा, 10 मिनिटात लग्न झालं पाहिजे, नाहीतर पोराचं आणि पोरीचं वाटोळ होणार आहे.
10 मिनिटात? 10 मिनिटात?
10 मिनिटाच्या आत लग्न लागलं पाहिजे.
अहो लगेच जाऊया मग.
अंतरपाठ माझा तिकीट काढला का?
काढला, काढला.
आहे का?
काका बॉडीत
आहे का?
बॉनेटवर ठेवलाय
अरे नारायण तू कुठे रे बघू?
धरा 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 लवकर. आहे, इथं आहे, इथं आहे.
ऐक आहे. इकडे.
हो हो, या इकडे.
थांबा थांबा थांबा, नीट जरा काका, गडबड करू नका.
हो हो, नीट धरा, नीट. नीट धरा, पुरीची हात हलायला लागला.
अंतरफाट रा अंतरफाट. मुलगी बघ.
मला थांबा थांबा.
दबा दबा दबा.
हो काका, अहो तुम्ही अंतरपाठ धरायचा आहे.
मी कुणीकडे उभा राहायचं आहे?
इकडे इकडे.
तुम्ही आणि मी अंतरपाठ धरणार.
बहुतेक ह्या लग्नात बामणाचं मडे पडतील. काय असेल तसं असेल. तुम्ही काय करा, दोघांनी इथं नंदाकडे बघायचं आणि मुलगी कुठे गेली?
हा. थांबा थांबा, हिच्या
हो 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 हो, आयला काय असं व्हायला लागलं?
बा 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 बा. हो काका, अहो लग्नाचं टायमिंग पुढे आहे.
हो होय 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 होय, टाका टाका तुम्ही
हा, ते लक्षात असू द्या.
हा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
अंतरपाठ धरा.
हो हो हो.
आणि इथनं नाही दिसलं तर असं वर करून बघायचं.
हो काका, काय सांगायला लागलाय?
एकमेकाचं तोंड बघावं चांगलं असतं.
हा.
मास्तर, त्यातलं 10-12 सूर काढून द्या. मला दात घासायचं नाही तर तिथनंच फक्त सूर गावा. सर्वांना अक्षता पोचले का?
हो हो, पोचल्या पोचल्या पोचल्या.
म्हशीला वासरू सोडलं का?
अहो गायला वाचलो.
हा, गायला वासरू. ती काय झालं, गडबडीत झालं ना तसं.
हा हो काका, काय काय?
पावी खराब झाल्या ओरडून ओरडून.
ए, तुमच्या पाया पडतो, माझ्या लग्नापूर्वी पाळी बिळी बदला.
आली लग्न करते संग पनवरा. ही बारीक का म्हणतोय? मधलं मला येत नाही म्हणून बारीक म्हणतोय. थांबा थांबा थांबा, येत येत.
ए, काय मधी मध्ये करू नका.
त्या खावण्याला एवढं बांधा होतोय. रामकृष्ण. मंगलाष्टिक आहे ना?
शुभमंगल, शुभमंगल.
आता कळलं, आता कळलं. आवाज कमी करा. हे मा जया भादुरी, अमिताभ बच्चन, शक्ती कपूर, कादर खान. नट कुणीकडे आला? नट, थांबा थांबा, नट, नट आडवा.
करायचं का नाही? काका, ओ काका, शुभमंगल, शुभमंगल.
ही गाणं कुणीकडे आडवी यायला लागले?
याच्या आधी लग्न कुठं लावलंय?
ते लावले ते की लावले, पण असं नट आडवं येत नव्हतं पण.
काय चुकलंय का आमचं?
नाही नाही, चुकलं नाही, चुकलं माझं चुकलं. ते गाणी आडवी येतात ना. करू का चुकतोय? आली लग्न घटी सम बनवरा, अग गालावरची कळी तुझ्या लावी वेड मला. काही सांगू तुला, कसं सांगू तुला, एक धोका दे, धोका दे मला, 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 एक धोका दे, धोका दे मला. थांबा, थांबा, हे. अहो, थांबा, थांबा. अहो, थांबा, इकडे आले. रामकृष्ण राम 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 हे बाबा.
ए, लगीन करायला लागणार तेवढं बघा.
उठून बोला, तोंडाला हलू नका.
लग्नात लोकांच्या बोंबलाच नाही का?
ए, पाया पडतो तेवढं लगीन उद्या. हो हो हो.
ओ काका,
पंच पंच येतो बरोबर, गाणी तेवढं बाजूला टाकला. त्या गाण्यानं आपदा व्हायला लागली.
शुभमंगल, शुभमंगल.
शुभमंगल. हा.
शुभमंगल का?
याच्या आधी कुणाला लावलंय?
होय होय, 8-10 लावले ते.
कुणाचं?
अहो तुमच्या बहिणी सुद्धा मीच लावले लग्न. मी त्या लग्नात मी होतो नाही का?
होता का?
तर
अहो ती आता नांदत नाही पण.
कोण घराने चांगलं बघून दिलं चला.
पण
गाणी आता गाणं
आता
ए, नाही नाही, पुरगी हातात वर
मंगलाष्ट काय?
शुभमंगल.
हा हा हा.
वर धरा, वर धरा, वर धरा.
ही काय चुक आहे?
मी खाली चालूच असते.
हो काका.
चपाती करायची मशीन आहे वाटतं. आली लग्न घाटी समी पणवरा घेऊन या वागर. अगं ह्यो वैरण काय ना, अगं ह्यो वैरण काय ना, पाणी पेईना हलवू लागलाय कुठा. तुझ्या म्हशीला पाहून रेड लाव सोडतय टका टका. तुझ्या म्हशीला पाहून रेड लाव सोडतय टका टका. तुझ्या म्हशीला पाहून रेड लाव सोडतय टका टका. गाणी कुणीकडे गेली? थांबा, अरे भाकडा, अरे फाकडा थांबा.
काय
आपण हे यावा.
ए, काकाला सरळ करा, सरळ करा, सरळ करा.
अबा पाय पाय सगळा करू का?
ए, म्हातार झाले, म्हातार झाले. नाही, म्हातार झाले हो.
माझा मगाशीच झालाय. नाही नाही, आता गाणी आता ही किती मंगलाष्टिका झाली.
ओ काका, अहो मंगलाष्टिका झाली नाही.
काका, हे काय आणलं?
तुम्ही गाणी म्हणताय वरातीची.
त्याला हात लावू नका, पोरीची इने घातलेली आहे माझ्या घरात. मला मिळलं नाही दुसरं काय, तीच तडक्यात घालून आलोय.
हो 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 हो.
मंगलाष्टिकाच आहे ना? आली लग्न गती जमे पनवरा घेऊन या वेघरा आणि तू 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 तारा.
चालू.
आणि तू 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 तारा. ला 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 ला. ए बाबा, थांबा, ए, थांबा. ए, वरात वालिया, थांबा. थांबा थांबा.
ठीक झाला.
अहो ना
ए, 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 बिना कामाचं.
नागू बामण म्हणले होते.
ए, काकाला संडास लागेल, लय मारू नका.
हो काका,
हे ना आता उशीर उशीर झाला, फक्त 5 मिनिट राहिली. 5 मिनिट.
याच्या आधी कुणाला लगीन लावलंय?
8-10 लावले ती.
त्याचे काय व्यवस्थित चाललंय का?
तुम्ही जाऊन बघा जावा, पुरं वाटोळ आहे.
काका काय म्हणतात माहिती का?
हा
लग्न लावून नाही ती बोकडं लावलीत म्हणते.
नाही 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 नाही, ती लग्न झाल्यावर.
हा.
आली लग्न घाटी समय पनवरा घेऊन
नारायण शांत घे. काय
थांबा.
नारायण
फक्त 5 मिनिटं थांबा.
काय प्रॉब्लेम? काय
5 मिनिटात आलो लगेच.
काय प्रॉब्लेम काय?
या मारानं पोटात कळ आले, मी लगेच याला जाऊन येतो.
थांबा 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 थांबा, माझ्याकडे जालीम गोळी आहे, तुम्हाला म्हणून मी देणार.
थांबा, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
अहो मी कुणाला देत नाही, पण तुम्हाला म्हणून मी देणार.
अरे येते ना, येते ना.
ए लय अपदा व्हायला.
थांबा थांबा थांबा,
ए थांबा थांबा, लय अपदा व्हायला.
गोळी नाही झाली माही.
लगे आलो असतो की राव.
थांबा थांबा, सकाळ सकाळ दुपार
ऐका माझं. हो, थांबा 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 थांबा, थांबले थांबले. हा हा हा, ते मला गोळीच नको.
संध्याकाळ.
अरे काका घेता का दोन गोळ्या?
आवरा पडते. ए नको नको नको, लवकर आवरा.
अंतरपाट नीट धरा,
गुरुने सारखीच उपयोग केल्या अल्फांडाकडे. आली लग्न कधी समीपण. ए लगे आलो असतोय.
हा
थांबा थांबा, झालं झालं, पूर्ण इथं थांबा.
हा हा हो.
आली लग्न कधी समीपण.
अरे नारायण, अरे नारायण, काय चुकलं विचार?
देवा तुला काय पाहिजे?
एवढा मोठा कार्यक्रम चाललाय, मला चुली घेतली का?
हिला चुडी द्या, हिला थांबा, हिला घ्या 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 घ्या.
लेकीचं लगीन चुळी पाय थांबवती.
अगे
तुला काय पाहिजे
सगळं घेतलेलं आहे.
काका? तुम्हाला काय पाहिजे का?
मला नको, मला नको, मी आतल्या आत आवरले.
हा अहो
मला काय नको माझ्या, मी आतल्या आत आवरले. या इथं ना आवरले सगळं, आता फक्त इथनं जायची वाट बघायला लागली.
आवडलंय.
मंगल्यातून मंगल त्याला ये आज उधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. मंगल्यातून मंगल त्याला ये आज उधान, मंगल्यातून मंगल त्याला ये आज उधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
प्रसाद राहिलेला आहे देऊ.
थांबा तुम्ही नारायण, थांबा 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 थांबा.
बाबा बर, माझी दक्षिणा तेवढी द्या, लगेच जातो मी.
आधी नाव घेऊ द्या, नाव घेऊ द्या.
हा, कुणाचं नाव घ्यायचं?
नारायण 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 नाव घेऊ दे.
नाव घ्या ना. बर बर, तेवढं तिकीट ठेवायची.
अरे डिकी लांब आणल्या.
थांबा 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 थांबा. हो काका, काका किती गाण झालेली आहे.
हा, डिकी घाण होईल. मगाशी पहिल्या धडाक्याला झालेली.
डिकी डिकी लांब ठेवली.
इकडं इकडं.
हो, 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 हो.
नारायण नाव घे.
ए कसं आहे?
हा हाय हाय
ए नाव घेऊ का दादा?
हाय, घे की नारायण ना.
मोठ्याचं चाक वाजते कुई कुई, तुम्ही पाहताय पुई पुई.
बर. अरे नाव कुणाच घ्यायला लागते नारायण? माझं ना होय, बायकोचं नाव घे.
हा,
अरे लाजू नको नारायण, लाजायच नाही.
गणपतीच्या देवळाला सोन्याचा कळस, मंगलीच नाव घ्याय मला नाही.
अरे वा वा वा, काय काय शाबास. ए मंगल नाव घे.
उकाना घे उकाना.
हांड्यावर हांड, सात हांड, मधल्या हांड्यात चहा फुकून फुकून प्या. मोठ्या घरी द्या, मोठं घर चांगलं, दोन्हीकडे बंगलं, बंगल्याची हवा रेडिओ लावा, रेडिओची गाणी माझ्या कानी, नारायणरावाच्या रागाचं करीन मी पाणी.
छान छान छान. चला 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 चला.
अरे वा वा वा, काय नारायण आहे, नारायण नारायण आमचं.
आता काय हो? कुणी मारल्या गाठ? काका,
नाव घे.
गाठ कुणी मारल्या?
मला भूताटकी सोडून गेला काय?
तुमचा कसा असतो काका?
हा नाही नाही, तुमचं करा.
गाठ कुणी मारल्या? नाही बाई, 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 नाही.
ए कोण घ्यायचं?
तुम्ही घ्या.
हे ना बाबा,
नाही नाही नाही, घे की. मी नाही बाई, जावा तिकडे, तुम्हीच घ्या, घ्या.
मी घेऊ. दारूच्या दुकानात जातो वाकून, दारू पितो की कुणाला बोलायचं नाही.
हा नाही नाही बोलत.
दारूच्या दुकानात जातो वाकून, नाव इनीबाईचं नाव घेतो 100 मिली टाकून.
बाई खेळशी घ्या, मला ऐकायला खेळशी घ्या. काय म्हणला तुम्ही?
तोंडासंग कानाचं बी वाटून झाले.
हो.
दारूच्या दुकानात जातो वाकून, दारूच्या दुकानात जातो वाकून आणि इनीबाईचं नाव घेतो 100 मिली टाकून.
वा काका, अरे वा काका, छान.
मग
आलाला रुको त्या, आलाला रुको त्या तुझा ठोंबा, आलाला रुको त्या तुझा ठोंबा, ह्या बामण काकाने ढिकीत कोंबा.
हा
बोला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.